वाळवा तालुक्यातील बहे गावामध्ये EVMच्या विरोधात ठिणगी पडली आहे. EVM ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा ऐतिहासिक ठराव गावकऱ्यांनी केला आहे. इतकंच नव्हे तर सरकारने याकडे दुर्लक्ष केल्यास आगामी निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा देखील ठराव संमत केला आहे. ग्रामसभेत एकमताने मंजूर करण्यात आलेला सदरचा ठराव हा इस्लामपूरच्या तहसीलदारांना सुपूर्द करण्यात आला आहे. वाळवा तालुक्यातील बहे हे क्रांतिसिंह नाना पाटील यांचं जन्मगाव आहे. देशाच्या स्वातंत्र्यपूर्व काळात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पत्री सरकारनं ब्रिटिश राजवटीला सळो की पळो करून सोडलं होतं. ही या तालुक्याची ओळख मानली जाते. त्यामुळे लोकशाहीच्या संवर्धनासाठी क्रांतिसिंह पाटलांकडून प्रेरणा घेऊन आपण EVM विरोधात पाऊल उचललं असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. गावातील 300 लोकांच्या सह्यांचं निवेदन सरपंच दमामे यांना देऊन विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार ग्रामसभा घेऊन EVMच्या विरोधात तसेच बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याबाबतचा ठराव मंजूर करण्यात आला आहे, ज्याला ग्रामस्थांनी एकमतानं पाठिंबा दिला आहे.